पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे नवरात्र उत्सव निमित्त संतोषी मातेला साडी आहे आहेर याबाबत अधिकृत अशी संपूर्ण महाराष्ट्रात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वाढदिवस निमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून सेवा पंधरवाडा सुरू असून यात नवरात्र उत्सवानिमित्त तिसऱ्या माडेला श्री संतोषी माता मंदिर या ठिकाणी श्री संतोषी मातेला साडी चोडीचा वतीने या ठिकाणी आहेर चढवण्यात आला व आर्थिक करण्यात आली तर यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली तर प्रसंगी या ठिकाणी माजी महापौर प्रतिभाताई चौधरी बेटी बचाओ बेटी पढावच्या अध्यक्षा अल्पा अग्रवाल जिल्हा परिषद माजी अध्यक्ष धर्तीताई देवरे अश्विनीताई पाटील माजी उपमहापौर कल्याणीताई आंपडकर वैशालीताई शिरसाट मायादेवी परदेशी पुष्पाताई बोरसे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होत्या Gracias. च्या आणि येणाऱ्या दसऱ्याचा मी संपूर्ण आमच्या महिला भगिनी व धुळे शहरातील तमाम बंधू भगिनींना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते भारतीय जनता पार्टीचे आपले देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब विश्वगौरव यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने धुळे शहराचे लाडके आमदार अनुपभाई अग्रवाल व धुळे शहराचे जिल्हा महानगरप्रमुख शेठ आंबडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आ, सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे त्यानिमित्ताने धुळे शहरामध्ये सतरा तारखेला मोदी साहेबांचा वाढदिवस होता त्या दिवसापासून तर दोन ऑक्टोंबर महात्मा गांधींची जयंती सतरा तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल आरोग्य शिबिर असेल नवरात्राच्या निमित्ताने सम स धुळे शहरातील आई एकविरा देवी ग्रामीण देवता ग्रामदेवता तसेच तुळजापूरची देवी शहरातील सर्व देवींच्या मंदिरामध्ये रोज मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महाआरतीचं आयोजन व नियोजन करण्यात आलेलं आहे त्या त्यामध्ये आज आमच्या तिसरी माळ आहे आणि या तिसऱ्या माळानिमित्त आज संतोषी मातेच्या मंदिरामध्ये आरतीचा मान आम्हाला सगळ्या महिला भगिनींना मिळालेला आहे या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हटली तर आपल्या धुळे लाडके आमदार अनुभयी अग्रवाल यांच्या मिसेस बेटी बचाओ बेटी पढाओ संयोजिका प्रदेश संयोजिका अल्फाबाबी अग्रवाल माजी आमदार बाबा पाटील यांच्या मिसेस अश्विनीताई पाटील जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा तसेच महिला मोर्चाच्या अध्यक्षा धरतीताई देवरे धुळे शहराच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा आरतीताई पवार तसेच माजी अध्यक्षा वैशेलीताई शिरसाट धुळे प्रथम उपमहापौर महिला उपमहापौर कल्यालिताई आमकडकर व माझ्यासोबत उपस्थित असलेल्या सर्व आमच्या ओबीसी मोर्चाच्या प्रदेशाचा मायाभावी परदेशी माझ्यासोबत उपस्थित असलेल्या सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी नगरसेविका कार्यकर्त्या सगळ्या या मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या आहेत आणि सगळ्यांनी मिळून आम्ही आज इथे आरतीचं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे तसेच आ, माते चा, माते चा आज आम्ही संतोषी मातेचा मातेला साडीचोळीचा आयरदेखील भेट दिलेला आहे आज मी साडीचोळीचा आयरचं भेट दे देवीला एकच विनंती केली की के आमचे देशाचे लाडके पंतप्रधान जे चोवीस तासापैकी अठरा तास देशाच्या विकासासाठी काम करत असतात देशाचा देशाची प्रगती हाच त्यांचा एक ध्यास आहे तर त्या नरेंद्र मोदी साहेबांना देवी माता आमच्या संपूर्ण स्त्रीशक्तीच्या वतीने विनंती करतो की त्यांना देशाच्या प्रगतीसाठी देशाच्या विकासासाठी दीर्घ आयुष्य लाभो त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंददायी व टेन्शन रहित जावो अशा मी नरेंद्र मोदी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते व या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन संपूर्ण महिला शक्ती नारी शक्ती येथे उपस्थित झालेली आहे आरतीसाठी त्यांचे देखील मी मनापासून आमच्या पंचायत समितीच्या आमच्या बालकल्याण सभापती मंगलग्या माई श्री शक्तीचे मी मनापासून खूप खूप आभार मानते आणि आमचे न अनुभई अग्रवाल आणि गजू शेट आंबोळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा पंधरवाडा आज साजरा करण्यात येईल